जेव्हा आम्ही नोट्स आणल्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीच्या बाजारात, माझं 12वीला बायोलॉजी नव्हतं, मी बायोलॉजीचा विद्यार्थी नाही, पण 12वीच्या बायोलॉजीच्या नोट्स मी काढलेल्या आहेत.
हां. बरं. हं. ओके. हां.
आणि त्या नोट्समुळे आम्ही मेडिकलला जाऊ शकलो असं सांगणारे हजारो विद्यार्थी महाराष्ट्रात.
ओके. अरे वाह!
तर पहिल्यांदा तर आमच्याकडे एक पुस्तकाचे दुकानदार आले.
हं.
ते म्हणले, यार ते नोट्स आमच्याकडे द्या, त्या नोट्सची खूप तारूफ चालू आहे आणि तुम्ही एका कोनाड्यात का क्लास घेताय, मार्केटमध्ये या.
बरं. बरं.
आम्ही पहिला प्रयोग जो केला होता तो पहिला प्रयोग हा केला की फिजिक्सच्या नोट्स आम्ही बनवल्या.
बरं.
आता त्यावेळेस आमच्याकडे पैसा नव्हता, टेक्नॉलॉजी नव्हती, हँड रिटन नोट्स होत्या.
हं. बरं.
त्यावेळेस सायक्लोस्टाईलचा प्रकार होता आणि त्या सायक्लोस्टाईलच्या प्रकारामध्ये जे आहे की माझे भाऊ सांगायचे, मी आर्किटेक्चरला असल्यामुळं माझं कॅलोग्राफी जरा चांगलं होतं, मी ते लिहायचो.
हो. बरं. ओके.
आणि म्हणजे तुम्हाला एक आश्चर्य वाटेल की जेव्हा आम्ही नोट्स आणल्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीच्या बाजारात, माझं 12वीला बायोलॉजी नव्हतं, मी बायोलॉजीचा विद्यार्थी नाही, पण 12वीच्या बायोलॉजीच्या नोट्स मी काढलेल्या आहेत.
हां. बरं. हं. ओके. हां.
आणि त्या नोट्समुळे आम्ही मेडिकलला जाऊ शकलो असं सांगणारे हजारो विद्यार्थी महाराष्ट्रात.
ओके. अरे वाह! पण तुम्ही जेव्हा
<laughs> बरं का? तर आपला पहिला मुद्दा त्या सायक्लोस्टाईलच्या नोट्स पासून आम्ही सुरू केला.
स्टाईल नोट्स. ओके.
पहिल्यांदा 50च नोट्स काढल्या होत्या, पण त्या 50 नोट्सला जो रिस्पॉन्स आला आणि ते बघून जे मुलं आले, तर पहिल्यांदा तर आमच्याकडे एक पुस्तकाचे दुकानदार आले.
बरं. हं. हं.
ते म्हणले, यार ते नोट्स आमच्याकडे द्या, त्या नोट्सची खूप तारूफ चालू आहे आणि तुम्ही एका कोनाड्यात का क्लास घेताय, मार्केटमध्ये या, माझ्या जागेत या, इथून सुरू करा.
बरं. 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 मग तुम्ही तुमच्याकडे डिमांड आली तशी.
तशी डिमांड आली की तुमच्या नोट्स पाहून पोरांनी जे आहे की त्याची तारीफ केली, हा क्लास आम्हाला पाहिजे.
हं.
मग आम्ही ते मार्केटमध्ये आलो, तिथं आपण क्लास सुरू केला.
ओके. तुम्ही स्वतः 10वी 12वी तुम्ही दोघा भावांनी क्लास लावले होते का?
10वी 12वीला आम्ही दोघांनीही क्लासेस लावलेले होते.
बरं.
हा, म्हणजे तेव्हाही क्लासेस होते बरं.
पुढे? बरं.
आणि नाही ते आम्ही ज्यांच्याकडे क्लास लावले होते ते आमचे गुरुजन आहेत, त्यांचाही आम्हाला पुढेही खूप फायदा झालेला आहे, पुढेही खूप फायदा झालेला आहे.
बरं.
हा, पण आम्ही दोघं भाऊ जे आहे, आता माझे मोठे भाऊ हे 10वीत महाराष्ट्रात तिसरे आलेले आहेत, जे ते मेरिटमध्ये होते.
हं. हं. बरं. बरोबर.
12वीलाही त्यांना चांगले मार्क्स होते, मलाही 10वीला चांगले मार्क्स होते.
हं.
आणि विशेष म्हणजे गणितात मी 150 पैकी 150 वाला आहे, सायन्सला मला 150 पैकी 144 मार्क आहेत.
अरे वाह!
हां, मी ज्या शाळेत होतो माझ्या शाळेमध्ये हे हायेस्ट स्कोअर घेणारा मीच आहे या विषयात.
अच्छा. ओके.
ॲव्हरेजमध्ये मुलं जास्त चांगल्या मार्क्सवाले असतील, पण याच्यामध्ये जे आहे म्हणजे गणिताची मला खूप आवड आहे, माझ्या बंधूंनाही गणिताची खूप आवड आहे आणि त्यांची आवड माझ्याकडे आलेली आहे.
बरोबर, बरोबर. पण या दोन विषयांमध्ये तुम्ही टॉप होता. बरं. ओके.
आणि आम्हाला जे आहे, आम्हा दोघांनाही एक गोष्टीचं पहिल्यांदा खूप आकर्षण होतं की आपण ज्या विद्यार्थ्याला शिकवतो तो पास नाही, 100 पैकी 100 झाला पाहिजे.
हं. ओके.
म्हणजे आम्ही आमच्या क्लासला जे स्लोगन दिलेलं आहे, बाय रँकर्स फॉर रँकर्स.
हं. ओके.
म्हणजे हे 35% वाल्याचं गणित नाही, हे 100% वाल्यासाठी आहे.
ओके. तुमचा कोणता विद्यार्थी 10वीला राज्यात पहिला आला होता? किती साली आला होता?
आमचा दहावीला पहिला येणारा विद्यार्थी जो आहे तर तो 2000 मध्ये मनीषा चाटे नावाची मुलगी ही राज्यात पहिली आलेली होती.
हं.
त्याच्या आदल्या वर्षी म्हणजे 98 मध्ये विशाखा गुप्ता ही मुलगी दहावीमध्ये महाराष्ट्रात पहिली आलेली होती. ती जी आहे नागपूरची विद्यार्थी होती, म्हणजे मेरिटमध्ये होते.
हं. हं.
तुम्ही डायरेक्ट पहिला विचारला म्हणून तुम्हाला सांगायला लागलो.
तो हा 2000 सालची गोष्ट ती.
हा पहिला क्रमांक आम्हाला मिळाला होता आमच्या पहिल्याच बॅचमध्ये, मार्च 91च्या 12वीच्या बॅचमध्ये ज्योतिका जाधव नावाची विद्यार्थिनी सर्वसाधारण गटातून, सर्वसाधारण गट म्हणजे Physics, chemistry, biology, Mathematics हे विषय असणार आहे.
हं. हं. open. हं. maths. okay. अच्छा.
हो, त्यावेळेस वोकेशनल होतं, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर सायन्स ते पोरं जास्त पुढं असायचे, पण जनरल ग्रुप घेऊन महाराष्ट्रात मुलींमधून सर्वप्रथम येणारी ही ज्योतिका जाधव ही आमची पहिल्या बॅचची विद्यार्थिनी आहे.
बरोबर. हं. ओके. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.